गारव्या सा सुंदर वर्णन केले बघा मैत्री सर मित्र कसा असावा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा पण आत्ताचे आपल्या पोराचे मित्र कसे आपले मित्र एक नंबरचे दरिगर त्याला पण मला असं वाटतंय मित्र गारव्यामध्ये वळव्या असावा एवढे विचित्र मित्र आपण पण कॉलेजमध्ये शिकणाऱ्या ऐंशी टक्के पोराच्या आयुष्यात वाटवलं भूमिका घेतली दा, ना तर आपला मित्र लगेच म्हणतो घाबर बसते तुझ्यासाठी जर मी असतो ना तर अजिबात माघार घेतली नसते पण घरात घुसून हाणला असत पण त्या मित्राचा एकूण हा भाव पुन्हा भेटून उठतोय आणि ज्याच्यासोबतच भांडण मिटलं होतं त्याच्या घरासमोर जाऊन म्हणतोय ये बाहेर बघतो तुला बघतो येताना एकटा बाहेर येत नाही चार पोरं सोबत घेऊन येते हातात दांडकी घेऊन असा ठोकून काढले गेला आणि मग म्हणतो मित्राचं ऐकलं नसतं तर बरं झालं असतं प्रमुख तेवीस किल्ले आणि चार लाखांचा प्रदेश महाराजांनी वेळ घेतला विचार केला रणती सैन्य जमवलं आणि महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जरावरती आशिया खंडातलं सगळ्यात मोठ स्वराज्य उभं करून दाखवलं म्हणजे आयुष्यात एखाद्या ठिकाणी माघार घ्यावी लागली तर खचून जाऊ नका अपयश आलं तर निराश होऊ नका थोडासा वेळ घ्या विचार करा अभ्यास करा नियोजन करा आणि बाउन्स बॅक असा करा की आपलं यश पाहून हो आपल्या दुष्काळाच्या पायाची वाळू सारखी पाहिजे आणि आयुष्यात एक गोष्ट नेहमी करा सगळ्या तरुण मुलामुलींना मला हे सांगायचं की आयुष्यात शंभर मित्र नाही बनवले तरी चालेल एकच मित्र असं बनवा की ज्या वेळेला शंभर लोक तुमच्या विरोधात कुठे असतील ना त्यावेळी एकटा तुमच्या बाजूला कारण आज तुमचे मित्र कसे एवढे उद्या तुमचं भविष्य काय असणार हे ठरणार आहे त्यामुळे मित्र बनवताना सुद्धा चांगले बनवा तर आज परिस्थिती इतकी वाईट आहे आजही गावागावामध्ये जे दुकान तारखे येतात जे दुकान बाबतीत त्याच गावातल्या चौकामध्ये बसून शहरातल्या चौकामध्ये बसून शाळेच्या कट्ट्यावरती उभा राहून किंवा कॉलेजच्या कट्ट्यावरती उभं राहून येणार जाणाऱ्या मुलींना शिट्ट्या मारण्याचं काम करतात येणार जाणार कुकड्याच्या पोटी आणि जर माणसाच्या पोटी जन्माला आला असेल तर माणसासारखाच वाट ना बरं आताचे पुढं स्टेटस ठेवतात मित्राचा जर वाटेस असला ना तरी पोरा मित्रासोबतचा फोटो स्टेटसला ठेवतात आणि खाली कॅप्शन लिहितात हॅपी बर्थडे डार्लिंग डार्लिंग येतात देव सारे कुटे हैं ना सापड़ तो कैसे हो कर सकते होता उसकी गली के चक्कर काट काटकर अब कुत्ते भी हमारे यार बन गए उसकी गली दिवसभरात मागा कष्ट केलं धरलं अच्छे पोरा पण दिवसभरामध्ये चार वेळा तू येस का फोन करून जेवलीस का असं म्हणायला अच्छे पोरा अजिबात विसरत नाही पण एवढ्यावर कि नाही थांबत नाही शेवटी त्यांचं फेमस डायलॉग असतून पुन्हा जेवणे पण नाही म्हणजे सगळे कॉलेजच्या तरुण आहात आता जर एखाद्या मुलीला की हा ड्रेस छान दिसतो तर ती यू म्हणते आणि दुसऱ्या दिवशी कॉलेजला नवीन ड्रेस करून पण एखाद्या मुलाला जर आपण म्हणाल की हा टीशर्ट छान दिसतोय बघा तर ते भाऊ महिनाभर तीच टी शर्ट घालतात शट्ट सांगाव लागते मास्क महिना झालाय इकड टी शर्ट आसल्या तिकड बाजारामध्ये शेंबरला तीन विकायला आले तर नाही कळत नाही म्हणजे असली जी आशी आपण कोणा कारण पूर्वीचे लोक असं म्हणायचे घराघरात घरात असेल तर अंगात शिव दिसेल आता घरा घरात चिजावून कुठेच पाहायला गेले नाही घरा आई आता टिकटॉक स्टार झाली कच्छा बना कच्छा बना मला नक्की பார அ